नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहर भारतीय जनता पार्टी व देविदास कडू युवा मंच यांच्या वतीने दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच लोणावळ्यातील महिला मंडळ हॉल येथे उत्साहात संपन्न झाला. लोणावळा शहर व परिसरामधील विशेष गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा या सोहळ्यामध्ये सत्कार सन्मान करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या लोणावळा शहरातील व मावळ तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या रोख रकमेच्या योजना देखील जाहीर केल्या आहेत. विद्यार्थ्यांनी शासकीय सेवेमध्ये येत आपल्या शहराचे व तालुक्याचे नेतृत्व करावे असे आवाहन केले. तर लोणावळा भाजपाचे गटनेते व माजी नगरसेवक देविदास कडू यांनी आजचे विद्यार्थी हे उद्याचे भविष्य आहेत, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वतोपरी मदत करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत वाघमारे, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव निखिल कवीश्वर, भाजपाचे गटनेते देविदास कडू, माजी शहर अध्यक्ष अरुण लाड, राजेंद्र चव्हाण, बाबा शेट्टी, दादा धुमाळ, भाजपचे ज्येष्ठ नेते सुभाष सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोणावळा शहराध्यक्ष विलास बडेकर, मनसेचे लोणावळा शहराध्यक्ष निखिल भोसले, शिवसेना लोणावळा शहर प्रमुख संजय भोईर, माजी नगरसेविका ब्रिंदा गणात्रा, अपर्णा बुटाला, जयश्री आहेर, मंदा सोनवणे, सुषमा देविदास कडू, अश्विनी जगदाळे, सुधीर पारिटे, संतोष गुप्ता, जितेंद्र राऊत, ॲडव्होकेट अविनाश पवार, अरुण जोशी, पांडुरंग तिखे, दत्तात्रय तांदळे, दीपक कांबळे, राजू परदेशी, जयप्रकाश परदेशी, प्रथमेश पाळेकर, शुभम मानकामे, सुनील भाऊ खिल्लारे आदी मान्यवर, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल वृत्तांत.
आयोजित केलेल्या दहावी व बारावी विद्यार्थी गुणगौरव या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित तसेच माजी उपनगराध्यक्ष व आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सुभाषबापू सोनवणे, माजी शहराध्यक्ष बाबा शेट्टी, माजी लोणावळा शहराध्यक्ष दादा धुमाळ, कार्याध्यक्ष सुधीरभाऊ पारिटे, ज्येष्ठ नागरिक संघाचे पांडुरंग तिखेजी, तसेच लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगरसेविका अपर्णाताई बुटाला, मंदाताई सोनवणे व जयश्री आहेत, ते सर्व मान्यवर सुनीलभाऊ व शशीभाऊ असे सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. प्रामुख्याने आजच्या कार्यक्रमाची संकल्पना ही चार पाच दिवसापूर्वी आम्ही अशीच चर्चा करत असताना ठरली की आपणही आपल्या पक्षाच्या वतीने लोणावळा शहरातील गुणगौरव विद्यार्थ्यांचा करावा. तशी आम्ही आमचा हा पहिल्यांदाच हा पहिला आमचा प्रयत्न आहे. व देवदास भाऊंना आम्ही सांगितलं तर देवदास भाऊंनी ती संकल्पना उचलून धरली व येत्या तीन चार दिवसातच हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला, त्यामुळं काही त्रुटी राहू शकते. आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो व त्याचबरोबर बंधू भगिनी, गुणगौरव हा मला वाटतं आत्तापर्यंत लोणावळा शहरातील तिसरा चौथा कार्यक्रम असेल.
अगदी माहिती देणारा आणि सर्व जे विद्यार्थी आणि पालकवर्ग या ठिकाणी आले, काही पालकांनाही त्यांचं मनोगत व्यक्त करायचं आहे, त्यामुळे माझी एवढीच एक विनंती राहील की आपण थोडं थोडक्यात जर प्रत्येकाने मनोगत व्यक्त केलं तर आपल्याला बऱ्याच लोकांचं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायला मिळेल. धन्यवाद.
आणि हा कौतुक सोहळा आहे. मी बाकीच्या फॉर्मॅलिटीज त्याच्यामध्ये काही घेत नाही. मी सगळ्यांच्या वतीने प्रथमतः मी वाघमारे साहेबांना विनंती करतो की कृपया त्यांनी स्टेजवरती यावं, मध्ये यावा म्हणून अनेक वेळा पालक पण त्यांच्यावरती प्रेशर करताना दिसतात. ही जबाबदारी आता पालकांची आहे की असं कोणतंही ओझं त्या मुलांवरती न देता मुलांना शिक्षणाचा आनंद घेता येईल. आम्ही आमच्या वेळचं उदाहरण दिलं तर कदाचित आत्ता पटणार नाही, पण मुलांनी खेळ, बाकीच्या ॲक्टिव्हिटीज, आता प्रावधानं बदलली आहे, एकविसाव्या शतकाकडे चाललो आहे, मोबाईल लॅपटॉपचा जमाना आहे, पण तरी देखील मान माणसाच्या जीवनामध्ये मनामध्ये असलेली एक छोटंसं मन म्हणून जे आहे ते अजूनही तसंच आहे. ए आयचा जमाना येईल, अनेक गोष्टी घडतील, परंतु मुलांना चांगला संस्कार प्रत करून त्यांना संस्कार देऊन ते जर शिक्षण घेतलं तर त्या शिक्षणाला एक प्रकारचं वजन निर्माण होतं.
संतोष गुप्ता साहेबांचं स्वागत, ए के जोशी साहेबांचं स्वागत.
सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक सुभाषबापू सोनवणे, दादा धुमाळ, पश्चिम महाराष्ट्राचे आर पी आयचे नेते सूर्यकांतजी वाघमारे, अरुण भाऊ लाड, सर्व व्यासपीठावरती मान्यवर आणि उपस्थित विद्यार्थी, त्यांचे पालकगण आणि या ठिकाणी आर पी आयच्या वतीने कार्यक्रम आयोजित केला होता. ज्या हॉटेल चंद्रलोकमध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमात मी मला उपस्थित राहण्याचं भाग्य ला लाभलं. आणि ते करत असताना गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक पाहत असताना आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांनी त्यांच्या जीवनात अनेक गुपितं त्यावेळेस आम्हाला सांगितली, परंतु एक महत्त्वाचं त्यांनी असं सांगितलं की लोणावळा शहरातले दहावीत विद्यार्थी गुणवंत होतात, बारावीत होतात, परंतु एम पी एस सी आणि यू पी एस सीला आपला लोणावळा शहरातला विद्यार्थी गुणवंत यादीमध्ये येत नाही. त्यांनी ती खंत त्या ठिकाणी बोलून टाकली. मलाही ती
सोनेरी पहाट. आजचा हा गुणगौरव समारंभ म्हणजे विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप, शाबासकीची थाप. आजचा हा प्रेरणादायी दिवस, मंगलमय दिवस आणि विद्यार्थ्यांना ऊर्जा देणारा हा असा दिवस आहे. खरोखर विद्यार्थ्यांनी आपल्या अथक परिश्रम, चिकाटीनं, ध्येयानं या सगळ्यासाठी अभ्यास केला आणि आपण आपला शाळेमध्ये तसंच आपल्या गुरुवर्यांनी केलेल्या मार्गदर्शनापुढे आपण नावलौकिक मिळवलेलं आहे, त्या शाळेचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांचं भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर महिला आघाडीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्वच जे अतिशय चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेले ते विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, काल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या संकल्पनेतून आपण लोणावळा शहर आणि मावळातील विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला होता. अतिशय चांगल्या पद्धतीनं तो कार्यक्रम झाला आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना लोणावळा शहरातील सर्व पक्षाच्या लोकांना बोलवावं असं एक सोशल इंजिनिअरिंग किंवा पॉलिटिकल इंजिनिअरिंग आपण म्हणतो, असं वाघमारे साहेबांनी एक ती प्रथा चालू केली आणि त्याच्या मागचं उद्दिष्टही चांगलं आहे. खरं आपण बघायला गेलं तर तुम्ही गेले कित्येक वर्ष मेहनत करत असता आणि त्या मेहनतीतून जेव्हा दहावी आणि बारावीची जी आपल्या जीवनातील एक सर्वात मोठी परीक्षा असते, दहावी झाली बारावी झाली की आपल्यासमोर संपूर्ण जग हे मोकळं असतं की आपण त्यावेळेस या लोणावळा शहरातून बाहेर जात असतो आणि आपल्याला आपल्या आयुष्याच्या संदर्भामध्ये मोठे निर्णय घ्यायचे असतात आणि त्या संदर्भातला एक मोठा टप्पा आपण अतिशय उत्कृष्ट मार्कांनी, अतिशय मेहनतीने आपण पास झालेलो असतो, उत्तीर्ण झालेलो असतो.
अभिनंदन. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक मोठी पायरी पार केली आहे. आता तुमच्या भविष्याची सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या समोर अनेक वाट्या उघडलेल्या आहेत, काही सोप्या, काही कठीण, पण नेहमी तीच वाट निवडा जी तुम्हाला वाढवणार, शिकवणार आणि घडवणार. कधी कधी चुका होतील, पण अपयश पण येईल, पण ते अपयश नाही, एक शिकवण असते.
उठून पुन्हा एकदा चालायला शिका. स्वप्न मोठी असू द्या, पण कृती त्याच्यापेक्षाही मोठी ठेवा. प्रामाणिक राहा, जिज्ञासू राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य आता सुरू होतंय, त्याला अर्थपूर्ण, सुंदर आणि यशस्वी बनवा ही आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आमच्याकडनं कधीही काही गायडन्स लागलं तर आम्ही नेहमी तुमच्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
लोणावळा शहर देविदास कडू यांचा युवा मंच यांनी आज विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार असा हा एक कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी आज आपल्या शहरातील सर्व पक्षाचे सगळे दिग्गज नेते निखिल कविश्वर आहेत, विलासभाऊ बडेकर आहेत, सोनवणे, दादा धुमाळ, तसेच आपल्या आर पी आयची तोफ वाघमारे साहेब आणि आपले देविदास कडू आज खूप छान असा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि काही आपल्या लोणावळा शहरातली असतील, खेडेगावातील मुलं असतील, पण आज त्यांचा हा कौतुक सोहळा हा झालाच पाहिजे, कारण आज मुलं ही पुढच्या भावी आयुष्यामध्ये त्यांच्या करिअरसाठी जात असतात आणि आपला पुढचं भावीचे आयुष्य त्यांचं भविष्य घडवण्यासाठी.
लोणावळा उपस्थित व्यासपीठ आयोजित दहावी बारावी गुणगौरव गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सर्व विद्यार्थी यांना पुढील भावी वाटचालीस महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोणावळा शहर यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
तर त्यांच्या एकट्याचंच यश नाही. मला सांगावं वाटतं की हे जे यश आहे त्यांच्या पालकांचे, आईवडिलांचे, त्यांच्या शिक्षकांचे, यांनी जर ही मेहनत नसती घेतली तर मला वाटत नाही की या मुलांना एवढे चांगले मार्क पडले असते. त्यांची स्वतःची मेहनत तर आहे, पण त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं असेल, शिक्षकांचं असेल, चांगलं ऐकल्यामुळं त्या चांगले गुण मिळवू शकलेत. आज मी त्यांना प्रोत्साहन देत असताना, मार्गदर्शन देत असताना त्यांना सुचवतो की पुढं कुठेही जा, आजच्या या मोबाईलच्या जुगा जगामध्ये हे मोबाईलचं जग ना हातात घेता तुमच्या आईवडिलांचं तसेच शिक्षकांचं आणि आपल्या आजूबाजूच्या मान्यवरांचं मार्गदर्शन लक्षात घ्या. तुम्हाला कुठलीच गोष्ट कमी पडणार नाही, तुम्ही चांगल्या यशस्वी जीवनाकडे जाल असं मी तुम्हाला सूचित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा अतिशय जिव्हाळ्याचा उपक्रम असतो. आपल्या पालकांना असं वाटतं की आपल्या मुलाचा, आपल्या मुलीचा सत्कार व्हावा आणि तो पाहण्याकरता आपण उपस्थित राहिलं पाहिजे आणि म्हणून आपण सातत्याने दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करतो. आपले निखिल कवी सर सांगितले की पॉलिटिकल इंजिनिअरिंग मी काम केलं. खरं तर लोणावळा शहरामध्ये आपलं जे वातावरण आहे म्हणजे हवेची शुद्धता चांगली आहे, परंतु जी पोषक वातावरण पाहिजे हे या शहराच्या दृष्टिकोनातून नाही. आणि म्हणून आपण स्वच्छ भारत योजनेमध्ये पहिला क्रमांक जरी मिळवला असला तरी आपलं अस्वच्छ राजकारणामध्ये आपण पहिला क्रमांक मिळवला असं मला वाटतं. आणि हे मोठं करताना लोणावळ्यातील कुणी माणूस मोठा होत जाईल ही कायम खंत माझ्या म्हणजे याच्यातली आहे. आणि म्हणून आपल्या लोणावळा शहरातला माणूस मोठा झाला पाहिजे याकरता ही खरं तर निखिलची पॉलिटिकल इंजिनिअरिंग करीत असते. आणि आपण कधीतरी या लोणावळा शहराचा विचार केला पाहिजे. आज आपल्या शहरातून एकही इन्स्पेक्टर नाही. म्हणजे भांगरवाड्यातलं मोरे म्हणजे विजय मोरेंचे बंधू संजय मोरे हे झाल्यानंतर कुणीच इन्स्पेक्टर झालं नाही. आपलं खंडाळ्यातलं दळवी हे न्यायाधीश झाले, त्यानंतर कुणीच न्यायाधीश झालेलं नाही. आणि या महत्वाच्या विषयाकडं लोणावळा शहरातील पालकांनी, राजकीय नेत्यांनी, शिक्षकांनी, शैक्षणिक संस्थांनी दुर्लक्ष केलं असं मला वाटतं. आणि ते दुर्लक्ष आपण कुठंतरी ती उणीव म्हणजे आताची सगळी मंडळी जी तुमचा सत्कार करतायत ती ह्या स्पर्धेतून बाद झालेली आहे. आणि मग येणाऱ्या पिढीने आपल्या शहरातला कोणीतरी इन्स्पेक्टर व्हावा असं आपल्याला वाटायला पाहिजे की नको? आणि म्हणून जो लोणावळा शहरातला इन्स्पेक्टर होईल तर आपण एक लाख रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि त्याचा सत्कार रेल्वे ग्राउंडला करायचा आहे. जो आपल्या शहरातील तहसीलदार होईल त्याला आपण एक लाख रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि त्याचा सत्कार देखील आपण रेल्वे ग्राउंडला ठेवणार आहे. जे ॲडिशनल कलेक्टर होतील त्यांना आपण अडीच लाख रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे. आणि जो जिल्हाधिकारी होईल आणि पोलीस अधीक्षक होईल त्यांना पाच लाख रुपयाचं पारितोषिक आपण ठेवलं. आणि जर तुमच्यातला कोणी जर तो बहुमान पटकावला तर आम्ही तुमचा सत्कार केला तर आमचं जीवनाचं सार्थक होईल, म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे उपस्थित आहोत.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.